और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 मधील लालचक्की चौक येथील साने गुरुजी नगर परिसरातील नागरिकांना गेल्या 3 दिवसांपासून गटाराच्या घाणीच्या पाण्यातून प्रवास करावा लागतोय. होली फॅमिली शाळेच्या मागील बाजूस असलेल्या या भागात गटाराचं पाणी रस्त्यावर साचल्यानं दुर्गंधी पसरली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. होली फॅमिली शाळेच्या मैदानाच्या कडेला असलेला नाला डावीकडे वळून एका निर्माणाधीन इमारतीच्या बाजूने जातो. याच नाल्यामधून जाणाऱ्या जलवाहिनीला कचरा अडकल्यामुळे पाण्याचा निचरा थांबलाय आणि त्यामुळे गटाराचं सांडपाणी थेट रस्त्यावर वाहू लागलंय. नागरिकांनी ही समस्या शुक्रवारपासूनच पालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. मात्र शनिवार आणि रविवार हे सुट्टीचे दिवस असल्यामुळे कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाहीये, अशी माहिती मनसेचे पदाधिकारी प्रदीप गोडसे यांनी दिली आहे. गोडसे यांनी सांगितलं की या भागात लहान मुले, शाळकरी विद्यार्थी, महिला यांना गटाराच्या घाणीच्या पाण्यातून चालावं लागत असून या परिस्थितीमुळे सांघिक आजारांचा धोका वाढतोय. तातडीने पालिकेने उपाययोजना करून नालेसफाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात येईल. या भागातील स्थानिक नागरिक व पालकवर्गात संतापाचं वातावरण असून प्रशासनाने लवकरात लवकर पावले उचलावी अशी जोरदार मागणी होतीये.
आपण जर बघितलं या ठिकाणी हे साने गुरुजी नगर आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर हा नाला पूर्णपणे तुंबलेला आहे आणि तुंबून हा वाहत आहे. गेले 2 दिवस झाले हा नाला सातत्याने वाहत आहे. आणि हा जर नाला तुम्ही बघितला तर होली फॅमिलीच्या ग्राउंडच्या मधून म्हणजे त्याच्या साईडने येऊन हा झेड मार्गे असा हा जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुंबण्याचं कारण म्हणजे की ज्यावेळेस या ठिकाणी कामं केली गेली म्हणजे साधारणतः कोविडच्या पहिले इथं रस्ता बनवण्यात आला आणि रस्त्यामध्ये नाला बनवण्यात आला, तर त्यावेळेसच मी सांगितलं होतं की या नाल्यामध्ये पाईपलाईन गेली आहे, ती एक तर काढावी नाही तर तिला साईडला करावी, वरती करावी, परंतु तिथं लक्ष दिलं नाही. त्या ठिकाणी कलवटची पण मागणी होती आपली आणि जो नाला आहे त्याला मोठा करा, परंतु या ठिकाणी फक्त काय जर टक्केवारीमध्ये मशगूल होते, त्यांना त्या गोष्टी दिसल्या नाही आणि त्यांनी टक्केवारीच्या पायी हा रस्ता बनवला. आणि रस्ता बनल्यानंतर या ठिकाणी आज नागरिकांना कळतंय की ह्या सगळ्या चुकांमुळे ह्या सगळा नाला वाहत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघितलं की आता आपण जर पालिकेला पण दोष देतोय तर ते कर्मचारी तरी काय करणार, ते कर्मचारी 10 वेळेस साफ करत बसणार का नाला? तर या ठिकाणी जे महत्त्वाचा भाग आहे की लाईन जाणं किंवा त्याला कलवट बसवणं, तर त्या ठिकाणी ह्या गोष्टी झाल्या नाही आणि त्यामुळे हा फटका जो आहे पावसाळ्याचा तो इथून दिसून येतोय. आणि मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करेन की आपण या ठिकाणी जो भाग आहे तो थोडाफार तोडून कसं काय ॲडजस्टमेंट करता येईल, काम करता येईल त्या पद्धतीने करण्यात यावं. आणि त्याचप्रमाणे जर आपण पुढे बघितलं तर हा नाला जसा पुढे वळतोय ह्या मारुती मणिकंदन बिल्डिंगच्या इथे, तर इथे पण पुढे सीसी झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टीमुळे जिकडे तिकडे सीसी होत चाललं, नाले उघडे नाहीत, तर नाले आता समजा आतमध्ये जाऊन साफ करणार कसे, तर या सगळ्या गोष्टींमुळे नाले तुंबत चाललेत. आणि मी प्रशासनाला विनंती करेन की आपण दक्षता घेतली पाहिजे की जिथे बांधकाम होतात आहे, लोक बांधकाम करतायत किंवा त्या ठिकाणी आपलं कोणाचे बांधकाम होत असेल तर नाला सोडून त्या ठिकाणी बांधकाम व्हायला पाहिजे. सगळे नाले लहान होत चालले आणि त्या लहान नाल्यांमुळे आज लोकांना हा त्रास सहन करावा लागत आहे.
याबाबत तुम्ही कोणाला तक्रार केली का?
आता तुम्ही जर बघितलं तर याची तक्रार आता माझ्या घराच्या पुढेच आहे, वारंवार तक्रार आहे, दरवर्षीची तक्रार आहे की काय याच्यावरती सोल्युशन कायमस्वरूपी काढावं, परंतु सोल्युशन कधीच कायमस्वरूपी निघालं नाही. हे फक्त कचरा साफ करणं, तात्पुरतं मध्ये म्हणजे भाव काढणं, परंतु ह्या वर्षी जरा अति जास्त झालं. तर असं पण सांगण्यात आलं की पुढे या बिल्डरनी जो आहे तो नाला कव्हर केलेला आहे आणि इथं सफाई झाली नाही, कव्हर झाल्यामुळे तो वाहनं जो प्रेशर आहे तो आला, परंतु वाहून जात नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे काही लोक बसतात, त्यांचे कपडे वगैरे टाकले जातात त्या पट्टींमध्ये आणि त्याचं पण कारण आहे नाला तुंबण्याचं. तर त्यामुळे ही तक्रार आपण तर करत आलो आहे. आता आज पण मी काल रात्री मी स्वतः होतो इथे, सगळी पाहणी केली, कर्मचारी लावले, परंतु अद्याप हा नाला काय साफ झालेला नाही.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.